जबर मारहाणीच्या आरोपीला गुंडा विरोधी पथकाच्या शिताफीनं अटक. अंबड लिंक रोड, सातपूर, नाशिक इथं झालेल्या जबर मारहाणीच्या गुन्ह्यातील फरार आरोपीला अखेर गुंडा विरोधी पथकानं शिताफीनं अटक केली आहे. आरोपी मोहम्मद शमीम इमामुद्दीन सय्यद, वयवर्ष पंचवीस, राहणार संजीव नगर, अंबड लिंक रोड, नाशिक याला एम I D C Ambad परिसरातून अटक करण्यात आली आहे. दिनांक एक मार्च रोजी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास फिर्यादी जमीरुल्ला नवाज अली खान आणि साक्षीदार यांच्यावर जुन्या वादातून आरोपी मोहम्मद शमीम इमामुद्दीन सय्यद, गुड्डू सय्यद व इतरांनी लोखंडी सळईनं जबरदस्त मारहाण केली होती. या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात भारतीय दंडविधान संहिता कलम एकोणऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस अन्वये बी एन एस कलम एकशे अठरा दोन, एकशे पंधरा, तीनशे बावन्न, तीनशे एकावन्न दोन, तीन पाच अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपी पसार झाले होते. या गंभीर गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेण्याच्या सूचना माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर, प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे, संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांनी गुंडा विरोधी पथकाला दिल्या होत्या. त्यानुसार गुंडा विरोधी पथकाचे पोलीस अंमलदार भूषण सोनवणे, गणेश भागवत आणि अक्षय गांगुर्डे यांनी दोन दिवस सातत्यानं अंबड व एम I D C police ठाण्याच्या हद्दीत शोध मोहीम राबवली. आज नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी आरोपी मोहम्मद शमीम सय्यद हा एम I D C Ambad परिसरात असल्याची माहिती मिळाल्यानंतर पथकानं तातडीनं कारवाई करत त्याला सापळा रचून अटक केली. त्याला चौकशीत गुन्ह्याची कबुली दिली असून त्यास पुढील कारवाईसाठी अंबड पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले. ही कामगिरी माननीय संदीप कर्णिक, प्रशांत बच्छाव, संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, भूषण सोनवणे, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे, प्रदीप ठाकरे, राजेश राठोड व सुनीता कवडे यांच्या संयुक्त प्रयत्नातून पार पाडली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.